महाराष्ट्र असल्यामुळे मराठीच बोलायला पाहिजे आणि कुठेही मराठी भाषाच वापरायला पाहिजे.
हा, बँकेत मराठी बोललंच पाहिजे.
पहिलं बोलत नव्हतं एवढं, आता बोलतात व्यवस्थित वगैरे बोलतात.
कारण मराठी बोललं पाहिजे.
बँकांसह महाराष्ट्रातील सर्व आस्थापनांमध्ये मराठीचा वापर सक्तीनं झाला पाहिजे यासाठी मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी गुढीपाडवा मेळाव्यातून भूमिका मांडली आणि महाराष्ट्र सैनिकांना तसे करण्याचं ते होतंय का नाही ते बघण्याचे आदेश दिले. त्यांनी दिलेल्या या कार्यक्रमानंतर महाराष्ट्र सैनिकांनी महाराष्ट्रभरातल्या बँकेत जाऊन मराठी वापरली गेली पाहिजे असा आग्रह धरला, त्या प्रकारची निवेदनं दिली. मात्र आता हे आंदोलन स्थगित देखील करण्यात आले काही काळासाठी. त्यानंतर महाराष्ट्रातील बँकांमध्ये काही फरक पडलाय का, त्याचा इथल्या स्थानिक नागरिकांना काय फायदा होतोय, त्या आंदोलनाचं खरं यश काय, हे सगळं जाणून घेण्यासाठी आम्ही बाहेर निघालोय पुण्यातील भांडारकर रस्त्यावर, ज्या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात बँका आहेत, विविध बँका आहेत. त्या बँकांमध्ये जाऊन तिथल्या नागरिकांशी, त्या बँकेच्या ग्राहकांशी आपण संवाद साधणार. काय वाटतं, मनसेने आता मराठीसाठी आंदोलन केलं, मराठी भाषा बँकेत वापरली पाहिजे, याचा काही फरक पडतोय का, जाणवतोय का बँकेत तुम्ही ग्राहक आहात बँकेत?
हा, बँकेत मराठी बोललंच पाहिजे. तसं शक्यतो बँकेमध्ये लेडीज जास्त असतो आणि त्या बाहेरच्या असतात. तर त्या बँकेची प्लेसमेंट कशी होते आपल्याला पण माहित नाही त्यांच्या परीक्षेवरून. आणि शक्यतो महाराष्ट्रातलेच असले तर बरं होईल, कारण की स्लिप भरायला वयस्कर लोक येतात त्या इथे, त्यांना स्लिप भरायचा प्रॉब्लेम असतो. त्याच्यानंतर परत काही इन्क्वायरी असते, त्यांना जरा बोलताना हिंदी आणि इंग्लिशच्या बऱ्यापैकी, आता कामगार वर्ग आहे फर्ग्युसन रोडला बऱ्यापैकी, त्यांना बऱ्याचशा लोकांना तो फेस करायला लागतो या एरियामध्ये प्रॉब्लेम.
पण आंदोलनानंतर बँकेत मराठी बोलली जाते का?
हा, बोलली जाते तशी, पण मी म्हणतो की थोडंसं हे बराच काळ टिकून राहिलं पाहिजे. जर समजा बँकेने पण थोडंसं वच बसला पाहिजे. आत्ताच्या कंडिशनला तर बोलतात बँकेत मराठी, पण जे होतंय ते चांगलं वाटतं.
बँकेत विविध कामांसाठी आपण जेव्हा जातो तर काही ठिकाणी अर्ज द्यावे लागतात काही वेळेला आपल्याला, तर अर्ज पण काही बँकांमध्ये मराठीत स्वीकारले जात नाही असं निदर्शनास आलं होतं. तर त्या संदर्भात आता काही सुधारणा झाली असं वाटतंय का की बँकेत?
हो, नक्कीच वाटतंय.
काय फरक वाटतो, म्हणजे आंदोलनापूर्वी बँकेतले लोक कर्मचारी असतील ते ग्राहकांशी कसे वागत होते आणि आता कसे वागतात?
पहिले हिंदी बोलायचे लोक बँकेमध्ये, मराठी बोलत नव्हते. आता मराठी बोलतायत.
तू या बँकेचा ग्राहक आहेस किंवा या फर्ग्युसन रोडवर बऱ्याच काळ फिरत असतो, भांडारकर रस्त्यावर आपण फिरतोय, तर इथल्या लोकांना खरंच मराठीची गरज आहे का बँकेत?
हो, गरज आहे.
कारण यंग क्राऊड आहे बऱ्यापैकी मोठा या रस्त्यावर, तर मराठीची गरज का वाटते?
गरज वाटते, कारण मराठी बोललं पाहिजे.
महाराष्ट्र असल्यामुळे मराठीच बोलायला पाहिजे आणि कुठेही मराठी भाषाच वापरायला पाहिजे आपण. मी जरी मूळची कर्नाटकची असेल तरी पण मी इथे येऊन 25-30 वर्ष झाली, त्यामुळे मला मराठीचा खूप अभिमान आहे.
काका, तुम्ही बँक ऑफ महाराष्ट्राचे खातेदार आहेत, बँकेत जाऊन आलात, काय कशा मराठीमध्ये बोलतायत का आतमध्ये?
हो.
मी या महिन्यात या बँकेत एक महिना झाला सभासद आहे. माझी या बँकेत पेन्शन जमा होते आणि मराठीमध्ये आज तर माझ्या एक 2-3 वेळाच मी या बँकेत येऊन गेलेलो आहे.
माझ्याबरोबर मराठीमध्ये बोलले.
कसं वाटतं?
भरपूर दिवसापासून आहे. आधी एक 5-6 महिन्यापूर्वी विनायक भाऊनी वगैरे इथं मराठीसाठी आंदोलन केलं होतं. त्याचा आता बराच बदल झालेला आहे. त्याच्यामध्ये आता मराठी माणसं पण त्यांनी घेतलेली आहेत कामाला इथं. आता सगळेजण मराठी लोकांना सहकार्य पण करतात आणि मराठी बोलतात पण. आता बरंच बदल झालेला आहे इथं या ब्रँचला सध्या तरी. फरक बराच वाटतो लोकांना सध्या. म्हणजे जे आधी उर्मट बोलायचे काही बाहेरचे लोक होते कामाला, ते आता थोडं जर समजलं नाही तर ते मराठी माणसाकडे नेऊन त्यांना समजावून सांगून प्रयत्न करतात. म्हणजे थोडक्यात मदत होते आता सध्या तरी.
मी रेग्युलर येतो, आठवड्यातनं 3-4 वेळा चक्रा होतो. मी ज्या ज्या टायमाला येतो ना मराठीतच बोलतो, व्यवस्थित बोलतो. हा कंपल्सरी आम्ही येतो जातो ना आठवड्यातनं 3-4 कधी 5 होतो रेग्युलर.
मराठी.
हा हो, सोपं झालं.